त्या ठिकाणी आपण दिवसभर अ, पाहणी करत होता. त्या घटनेनंतर या घटनेशी काय संबंध असू शकतो?
ते लोक इथून गेली साडेपाच सहाला आणि मला आता भेटायला एस पी पण आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. जो विषय आपण मंत्री महोदयांच्या बाबतीत बोलला, जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. एल सी बी होती, डी एस बी होती. वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपफॉल राहिले, वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण.
काल रात्री आम्हाला जवळपास अडीच वाजता सूचना भेटली होती की त्याच्यामध्ये असे असे गोळीबारी झाली आहे.
सिक्युरिटी त्यांनी करणार आहेत.
तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम, नंतर एस डी पी ओ आणि आम्हीसुद्धा तिथे गेले आणि तिथे चौकशी केली.
म्हणजे उद्या रात्री तुम्ही नेणार गाडी.
त्याच्याकडून आपला तीन ब्लँक केस भेटला आहे. त्या अनुषंगाने ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे.
याबाबत काय C C T V footage वगैरे दिल्याचं अ, धनंजय सावंत यांच्याकडून सांगण्यात आलं, त्याबाबत काय अ, सांगता येईल?
सी सी टी व्ही भेटली आहे आपण आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण सी सी टी व्ही शोधणं चालू आहे आणि त्याची पाहणी आपण करत आहे.
Thank you.